Bigg Boss मराठीच्या घराचा हा शेवटचा आठवडा असून या आठवड्यात जे सदस्य नॉमिनेट झाले होते त्यांचं फायनल वोटिंग ट्रेंड्स आपल्यासमोर आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या वोटिंग ट्रेंडनुसार आज घरामध्ये मिडवीक एविक्शन्स होणार आहेत आणि कोणता सदस्य घराबाहेर जाणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे 7 सदस्य या आठवड्यात नॉमिनेट झाले होते त्यांच्यापैकी जो सदस्य सर्वात लास्टला शेवटच्या स्थानी आहे तो आहे varsha usgaonkar. त्यानंतर 5 नंबरवरती आहे Janhavi Killekar, नंतर 4 नंबरवरती आहे dhananjay pawar, 3 नंबरवरती आहे Ankita prabhu valavalkar, 2 नंबरला आहे abhijeet sawant आणि सर्वात जास्त मतं मिळवून 1 नंबरवरती आहे suraj chavan. तर मित्रांनो, Janhavi Killekar आणि varsha usgaonkar या दोघींनाही सर्वात कमी मतं मिळाल्यामुळे त्या दोघी बॉटम 2 मध्ये आहेत आणि या दोघींचंही आजच्या भागामध्ये मिडवीक एविक्शन होणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. तर या दोघींच्या एविक्शनवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या फिनाले वीकच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.